Welcome to my channel Sajiri Gojiri ग. मी आज बनवणार आहे पचनशक्ती वाढवणारा आणि कुरकुरीत मुखवास. मी इथे घेतली आहे सौंफ. आता माझ्याकडे भाजलेली सौंफ आहे, त्यामुळे मी ती अगदी दोन मिनिटात कुरकुरीत करून घेणार आहे. तुमच्याकडे जर कच्ची सौंफ असेल तर तिला आणखी जास्त वेळ भाजून घ्या आणि हे आपल्याला कमी गॅसवर भाजायचं आहे. आणि ह्या सगळ्या जिन्नस आपल्याला पसरट ताटामध्येच काढायच्या आहे की जेणेकरून त्या पटकन थंड होतात. मी इथे जवस घेतली आहे बघा. जवस पण अगदी दोन मिनिटांमध्ये कमी गॅसवरच आपल्याला ह्या भाजून घ्यायचे आहे. जवस आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे हे तुम्हाला माहीतच असेल. ऑइली असते आणि बघा गुडघ्यांचा ज्यांना प्रॉब्लेम असतो त्यांच्यासाठी खूप अशी उपयुक्त आहे जवस. अगदी तुम्ही रोज फक्त ओनली जवस जरी भाजून ठेवून एक एक चमचा खाल्ली तरी खूप फरक पडतो. जवस आता आपली भाजून झालेली आहे बघा, ती पण आता मी त्याच सोप ज्यात काढली ना त्याच भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. एकाच मिक्स करून घ्यायचा आहे एकत्रच. आणि आपला हा जो मुखवास आहे ना, ज्यांना पचनाचा प्रॉब्लेम आहे म्हणजे डायजेशनचा वगैरे, त्यांच्यासाठी हा खूप चांगला आहे. रोज जेवणानंतर सकाळ संध्याकाळ एक एक चमचा जरी बारीक चावून चावून खाल्ला ना खूप उपयुक्त आहे, खूप फरक पडतो याने. आता मी तीळ घेते आहे आणि हे ज्या जिन्नस आहे ह्या सगळ्या आपण मेजरमेंटनी घेतल्या पाहिजे असं काहीच नाही आहे. तुम्हाला एखादी जी जास्त टाकायचं असेल तीळ म्हणा जवस म्हणा तुम्ही टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तीळ पण अगदी आता दोन मिनिटांमध्ये तडतड करायला लागलेत बघा. आता मी तेही याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तीळ पण किती उपयुक्त आहे, इम्युनिटी बूस्टर आहे, खूप अत्यंत चांगला पदार्थ आहे हा. हा पण आपल्या जेवणामध्ये रोज असायलाच पाहिजे आणि आपल्याकडनं होत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये तीळ वगैरे टाकणं, त्यामुळे हा मुखवास जर करून ठेवला तुम्ही तर रोज जेवणानंतर खाल्ला तर एकदमच पौष्टिक आहे. आता मी इथे धनाडाळ घेतली आहे. धनाडाळ पण मी कुरकुरीत करून घेतली आहे बघा. एकाच ताटामध्ये हे सगळं काढून घेतलं आहे आणि मी इथे आता ओवा घेते आहे. ओवा तुम्ही जास्त कमी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ओवा पण अगदी एका एक ते दोन मिनिटांमध्येच भाजून होतो. आणि ह्या सगळ्या जिन्नस आपल्याला मोठा गॅस करून बिलकुल भाजायच्या नाहीये, कारण ह्या मोठ्या गॅसवर पटकन भाजल्या जातात वरतून आणि त्याची टेस्ट कडू लागते, त्यामुळे आपला मुखवास सुद्धा कडू लागू शकतो. त्यामुळे पूर्णपणे कमी गॅसवरच आपल्याला ह्या जिन्नस सगळ्या भाजून घ्यायच्या आहे. आता हे पसरट ताटामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता त्यात कोमट करून कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. आता थंड होऊ द्यायचं नाहीये, कोमटच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता मी याच्यामध्ये खडीसाखर टाकणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नाही तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, नाही ॲड केली तरी.
आणि आपल्याला हे जे मिश्रण आहे ना हे कोमट कोमटच आपल्याला एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही हे जास्त थंड होऊ दिलं ना, एकदमच थंड, तर ते काय होतं, लूज पडतं. त्यामुळे कोमट कोमटच आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे. आणि बरणीमध्ये भरून ठेवलं नाही कोमट तर हे एक दोन महिने जरी तुमच्याकडे राहिलं ना तरी ते कुरकुरीतच लागतं, बिलकुल लूज वगैरे पडत नाही ह्या जिन्नस. त्यामुळे आपल्याला कोमटच काढून घ्यायचं आहे आणि बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. फक्त एअरटाईट त्याचं लीड पाहिजे. बघा आपला हा मुखवास छान तयार झालेला आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत बाय.